नमस्कार, मी सायली आपलं Marathi Bookshelf या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. आजचा हा दिवाळी विशेष भाग आहे. पहाटेचं छानसं वातावरण आहे. दिवाळी म्हटली की घरा दारासोबत अंगणासोबत आपली मनही उजळून टाकावीत असा विचार नक्कीच मनात येतो. मन उजळवण्यासाठी काय हवं? छान छान विचार, छान छान गोष्टी, कविता आणि काही गाणी. या पलीकडं काय असावं बरं मन उजळण्यासाठी? ही दिवाळी आपणा सर्वांना समृद्धीची, भरभराटीची, मन उजळून टाकणारी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करू आजच्या या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. कार्यक्रमाची सुरुवात मी एका गोष्टीपासून करते. दिवाळी म्हटलं की आपल्याला पणत्या, लाइटिंग आणि कंदील आठवतो. दिवाळीचा कंदील म्हणजे आकाश कंदील. पण पूर्वी, खूप पूर्वी अजून एक कंदील होता जो खूप वापरला जायचा. त्याची एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. एकदा एक गुरु आपल्या शिष्यास सांगतो की हे पत्र तू घे आणि त्या दूरवरच्या एका गावी या या गृहस्थास ते देऊन ये. तेव्हा तो शिष्य त्या गुरुस म्हणतो, गुरुजी, ते गाव फार दूरवर आहे. मी आत्ता निघालो तरी गावी पोहोचण्यापूर्वी रात्र होईल. रात्रीस वाट दिसणं जरा मुश्किल होईल. तेव्हा मला वाट दाखवण्यासाठी मी काय करावं? तेव्हा गुरुजी म्हणतात, त्यात काय एवढं, सोबत एक कंदील घेऊन जा की, कंदिलाच्या प्रकाशात तुला व्यवस्थित वाट दिसेल. तेव्हा शिष्य म्हणतो, कंदील जरी मी सोबत नेला तरी थोडासा प्रकाश दिसेल, संपूर्ण वाट काही मला दिसणार नाही, प्रकाश येईल. तेव्हा गुरुजी म्हणतात, आपलं इप्सित ध्येय आणि स्थान गाठण्यासाठी रस्ता कितीही खडतर आणि लांबचा असला तरी तो दर्शवण्यासाठी एक एक पाऊल आपल्याला टाकत जावं लागतं आणि एका पावलापुरता प्रकाश जरी आपल्याला मिळाला तरी तो भरपूर असतो. आणि हा कंदील तुला पावलोपावली एक एक पावला एवढा प्रकाश देत जाईल. तू एक एक पाऊल टाकत जा, पुढे पुढे जात जा, तुझी वाट सरत जाईल आणि तुझं ध्येय पर्यंत तू लवकरच सुखरूपपणे पोहोचशील. बघा, या गोष्टीत ना ते गुरुजी केवढा मोठा विचार देऊन जातात. आपण म्हणतो ना, एखादं प्रोजेक्ट हाती घेतल्यावर फर्स्ट स्टेप फर्स्ट टाकावी, हीच थेअरी जणू या गुरुजींनी या गोष्टीतनं सांगितली आहे.
तर हा कंदील जसा त्याला प्रकाश देतो त्याची वाट चालण्यासाठी, तसंच या आयुष्याची वाट दर्शवण्यासाठीही आपल्याला असाच एक कंदील, दिवा सोबत असावा लागतो. त्यासाठी नामदेव महाराज म्हणतात, ज्ञानदीप लावू जगी, म्हणजेच ज्ञानाचा दिवा आपल्या सोबत असावा लागतो आयुष्याची वाट चालताना. त्या ज्ञानदीपाच्या प्रतिकात्मक असं दिव्याचं पूजन करून कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात केली जाते. त्याला आपण दीप प्रज्वलन म्हणतो. जसं त्या समईच्या वातीचा उजेड सगळं काही आसपासचं वातावरण उजळून टाकतात आणि त्यासोबत झालेला तो कार्यक्रम नक्कीच मंत्रमुग्ध करणारा असतो. तर आजच्या या कार्यक्रमाची सुरुवातही आपण दीप प्रज्वलनाने करूया, पण पारंपरिक पद्धतीची ती समई न लावता आपण दिवाळी विशेष म्हणून छानशा पणत्या लावूयात. आणि या दीप प्रज्वलनासाठी मी आमंत्रित करते आपल्या लाडक्या गायिका
सौ अंजली बागले.
यांना. त्या दीप प्रज्वलनासोबतच छानसं दिवाळीचं गाणंही आपल्यासाठी खास करून गाणार आहेत. चला तर मग ऐकूयात अश्विनीचं एक छानसं गाणं.
आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून ये रास वैभवाची. आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून ये रास वैभवाची. चांदण्याच उतरल्या या धरेवरी, चांदण्याच उतरल्या या धरेवरी, सौख्याच्या घेऊ चला भरुनी ओंजळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभते कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
या छानशा गाण्यानंतर या पहाटेचा वातावरणाचा आनंद आपण घेत आहोत. त्या पहाटेचं वर्णन करणारी एक कविता इंदिराबाई संतांची. शेला हा त्यांचा कविता संग्रह. या संग्रहाला ज्या कवितेचं नाव दिलं आहे तीच कविता शेला मी आता तुमच्या पुढं वाचून दाखवणार आहे. त्या कवितेबरोबरच हे पहाटेचं वातावरण आणि ती कविता हे काही वेगळे नाही, एकरूपच आहेत असा भास तुम्हाला नक्कीच. चला तर मग ऐकूयात इंदिराबाई संतांची शेला. निर्मल निर्भर वातावरणी, निर्मल निर्भर वातावरणी, धुके तरंगे धूसर धूसर, धुके तरंगे धूसर धूसर, झगमगते अण नक्षी त्यावर, झगमगते अण नक्षी त्यावर, सोनेरी किरणांची सुंदर. पहाट सरता सरता जेव्हा सूर्योदय व्हायला लागतो आणि त्या सूर्याची सोनेरी किरण जेव्हा त्या वातावरणात, धुकं असलेल्या धूसर वातावरणात यायला लागतात, तेव्हा ती एक सोनेरी किरणांची नक्षी सुंदर अशी तयार होते. हे पहिलं कडवं सांगतं. निर्मल निर्भर वातावरणी, धुके तरंगे धूसर धूसर, झगमगते अणनक्षी त्यावर, सोनेरी किरणांची सुंदर. थंड गुलाबी कार्तिकातला. बघा हा, आता आजपासून कार्तिक महिन्याची सुरुवात झाली आहे. कार्तिकेच्या या प्रतिपदेला, पाडव्याला आपण पाडवा पहाट, दिवाळी पहाट साजरी करतोय आणि त्याच कार्तिकाचं वर्णन या कवितेतनं आलंय. थंड गुलाबी कार्तिकातला, थंड गुलाबी कार्तिकातला, हवा हवासा स्पर्श तयाचा, हवा हवासा स्पर्श तयाचा, सुगंध त्याला, सुगंध त्याला नाजुक मादक, सुगंध त्याला नाजुक मादक, नव्या उमलत्या बूच फुलांचा. वा, नव्या उमलत्या बूच फुलांचा. थंड गुलाबी कार्तिकातला, हवा हवासा स्पर्श तयाचा, सुगंध त्याला सुंदर मादक, नव्या उमलत्या बूच फुलांचा. चारुदत्त हा, शेवटचं कडवं हं, लक्षपूर्वक ऐका. चारुदत्त हा कोण कोठुनी, चारुदत्त हा कोण कोठुनी, अंगावरला फेकित शेला, वसंत सेना, वसंत सेना वसुंधरेने. चारुदत्त हा कोण कोठला, अंगावरचा फेकून शेला, वसंत सेना वसुंधरेला झेलून तो हृदयाशी धरला. वसंत सेना वसुंधरेने झेलून तो हृदयाशी धरला. यातला हा चारुदत्त म्हणजे आपला सूर्य, तो त्याच्या अंगावरचा तो उधळलेल्या किरणांचा, सोनेरी किरणांचा, सोनेरी पिवळा नारंगी रंगाचा तो शेला काढून अंगावरला तो शेला काढून फेकतो आणि वसंत सेना वसुंधरा म्हणजे चारुदत्ताची ती वसंत सेना आणि सूर्याची ती वसुंधरा पृथ्वी, तो शेला झेलते आणि हृदयाशी धरते. म्हणजेच ती सूर्याची किरण संपूर्ण पृथ्वीभर पसरतात आणि एक सुंदर रम्य वातावरण निर्माण केलं जातं. तर आजची ही कविता कशी वाटली हे नक्की अभिप्राय देऊन कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ह्याच अशा रम्य पहाटेच्या वातावरणात काय करावं असं वाटतं? वसंत सेना आणि चारुदत्त या युगुलाचं जेव्हा वर्णन आणि त्यांची उपमा सूर्य आणि वसुंधरेला दिली जाते, त्याबरोबर कुठेतरी आपल्या या भावविश्वामध्ये प्रेमगीत, प्रेमाचे भाव, तरल भाव नक्कीच तरळून जातात. तर अशाच एका गाण्याचं तर अशाच एका भावगीताची आता नांदी मी करते. हे भावगीत अशोक पत्कींचं जणू एक नवीन क्रांती भावगीताच्या विश्वात त्या भावगीतानं घडवली होती. तर प्रेमाचे भाव वर्णन करणारं हे भावगीत घेऊन येत आहे आपली लाडकी तृप्ती. चला तर मग ऐकूयात तृप्तीकडून हे छानसं भावगीत केतकीच्या बनी.
केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर, केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर, गहिवरला मेघनभी सोडला ग धीर, केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर. पापनीत साचले अंतरात रंगले, पापनीत साचले, अंतरात रंगले प्रेमगीत माझिया मना मनात धुंदले. ओठावरी भिजला ग आसावला सूर, गहिवरला मेघनभी सोडला ग धीर. केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर. भाव फूल रात्रीच्या अंतरंगी डोलले, धुक्यातुनी कुणी आज भावगीत बोलले. भाव फूल रात्रीच्या अंतरंगी डोलले, धुक्यातुनी कुणी आज भावगीत बोलले. डोळ्यात पाहिले कौमुदीत नाचले, स्वप्नरंग स्वप्नीच्या सुरा सुरात थांबले. झाडावरी दिसला ग भारला चकोर, गहिवरला मेघनभी सोडला ग धीर. केतकीच्या वनी तिथे नाचला ग मोर.
या छानशा भावगीतानंतर जे वातावरण निर्माण झालंय ते वातावरण असंच थोडंसं पुढं जावं या भावनेनं मी आता निमंत्रित करते आपल्या ज्येष्ठ गायिका. ज्येष्ठ का त्यांना बघून कळेलच तुम्हाला, पण वयानं जरी त्या ज्येष्ठ असल्या तरी मनानं मात्र खूप चिरतरुण आहेत हा. अशा आपल्या कांबळे आजी घेऊन येत आहे अलका कांबळे, रुपेरी वाळूत. ऐकूयात त्यांच्याचकडनं रुपेरी वाळूत.
रुपेरी वाळूंच माडांचा बनात येईना, रुपेरी वाळूंचा माडांचा बनात येईना, बनात येईना, जवळ घेईना, बनात येईना, जवळ घेईना. चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येईना, चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येईना, प्रीतीत येईना, जवळ घेईना, प्रीतीत येईना, जवळ घेईना. बेधुंद आज आसमंत सारा, कुंजात मात मंद धुंद वारा, दाटे फुली प्रिया तुझा इशारा, देहावरी फुली असा सहारा, तुझा इशारा असा सहारा. चंदेरी वाळूंच्या माडांच्या बनात येईना, चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येईना, प्रीतीत येईना, जवळ घेईना, प्रीतीत येईना, जवळ घेईना. लाजे आजही फुली न होती, गाई हवार प्रीत गीत गाती, तू ये दिशा अशी करे पुकारा, दिले पिया तुला तुझा निवारा, तुझा निवारा, तुझा निवारा. पायल रुपेरी वाळूंच्या माडांच्या बनात येईना, चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येईना, बनात येईना, जवळ घेईना, बनात येईना, जवळ घेईना. चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येईना, चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येईना, प्रीतीत येईना, जवळ घेईना, प्रीतीत येईना, जवळ घेईना, प्रीतीत येईना, जवळ घेईना.
वा, फारच छान.
आता परत फिरूया आपण आपल्या दिवाळीकडे. दिवाळीची ही पाडवा पहाट आहे. दिवाळी निमित्तानं आपण छान छान गाणी ऐकत आहोत. अजून काही गाणी दिवाळीची छान छान कडवी, निवडक कडवी त्यांची मेलडी बनवून आता एक गुरु शिष्या यांची जोडी ती गाणी आपल्या पुढे सादर करणार आहे. त्या गुरु आहेत सौ संगीता येवला. संगीत विशारद त्यांनी केलंय. छान छान भजनी मंडळ, संगीताचे क्लासेस त्या घेतात, वेगवेगळे उपक्रम त्या राबवत असतात. ही संगीताची कला पुढे नेण्यासाठी आणि आपली संस्कृती कुठेतरी जपली जावी यासाठी त्यांनी बरेचसे उपक्रम राबवलेले आहेत. खूप छान छान पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. अशा या ज्येष्ठ गायिका गुरु म्हणून लाभल्या या भाग्यवान अश्विनी नेर पाटकर हिला. या गुरु शिष्याची जोडी खूपच अप्रतिम आहे आणि ते तुम्हाला लक्षात येईलच जेव्हा तुम्ही त्यांचं गाणं ऐकाल. एकमेकींना खूप सुंदर साथ त्या देतात. चला तर मग ऐकूयात ही दिवाळीची मेलडी अश्विनी आणि संगीताताई यांच्याकडनं.
लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया, झळाळती कोटी ज्योतिया. आ आ लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया, झळाळती कोटी ज्योतिया. हा हा लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया. लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली माझ्या घरी दिवाळी, आली माझ्या घरी दिवाळी. सप्तरंगात ठाऊन आली, सप्तरंगात ठाऊन आली, आली माझ्या घरी दिवाळी, आली माझ्या घरी दिवाळी. दीपावली मनाई सुहानी, दीपावली मनाई सुहानी, मेरे बाबा के हाथों में जादू.
का पानी दीपावली मनाई सुहानी, दीपावली मनाई सुहानी, मेरे साई के हाथों में जादू का पानी, दीपावली मनाई सुहानी, दीपावली. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी ही माया, वेड्या बहिणीची वेडी ही माया, वेड्या बहिणीची वेडी ही माया.
या गाण्यांमुळं दिवाळीच्या डोळ्यांसमोर नक्कीच पूर्वीची, आजची आणि उद्याची ही दिवाळी उभी राहिली असणार. पूर्वीच्या दिवाळीचं चित्र खूप छान रेखाटलंय या सगळ्या गाण्यांनी आणि अजूनही मनाला साद घालणारी ती दिवाळी नक्कीच प्रत्येकाच्या मनात आठवणीतली असणार आहे. ह्या दिवाळीबरोबर आपण जेव्हा भगवंताचं नामस्मरण करतो, दिवाळी हा सण, सणवार म्हटलं की पूजा अर्चा या येतातच. आपलं आद्य दैवत प्रत्येक वेळी आपण ज्याला आठवतो, मनोभावे आठवतो, असा आपला पांडुरंग. आणि त्याच्या आरतीतच आपण म्हणतो ना, विठोबाचं राज्य आम्हा नित्य रूपवळी. मग त्याच्या राज्यात जर आपण रोज नेहमी नित्य नियमानं दिवाळी साजरी करतो तर मग दिवाळीत त्याची आठवण होणारच ना. चला मग याच गुरु शिष्याच्या जोडीकडून ऐकूयात या विठू माऊलीचे खूप छान छान अशी गाणी आणि काही त्यांची निवडक कडवी एकसंध केली आहे त्यांनी. एका छानशा माळीत त्यांनी ते गुंफलेले हे जणू काही मोती आहेत, तर ते वेचूयात आणि या सुगम संगीताचा आस्वाद घेऊयात. मी पुन्हा एकदा आमंत्रित करते अश्विनी आणि संगीताताई येवला यांना.
बावटली एका एका लागतील पायी रे, एका एका लागतील पायी रे. खेळ मांडियेला वाळवंटी ठाई, खेळ मांडियेला वाळवंटी ठाई, नाचते वैष्णव माई रे, गती वैष्णव पायी रे. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर हो. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. वेदांनाही नाही कळला, वेदांनाही नाही कळला, अंत पार याचा कानडा, राजा पंढरीचा, कानडा, राजा पंढरीचा, कानडा, राजा पंढरीचा. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, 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 विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
वा, सर्वच आपण या विठुरायाच्या नामस्मरणात दंग झालो आहोत आणि खूप सुंदरचं वातावरण यांनी निर्माण केलं आहे.
ह्या वातावरणासोबतच हाच विचार आणि हाच भाव विठुनामाचा हृदयाशी घेऊन आजची ही पाडवा पहाट मी इथेच संपवते. सर्व गायिकांचं वेळात वेळ काढून त्यांनी जे व्हिडिओ बनवले आणि ह्या डिजिटल पाडवा पहाटेसाठी मला पाठवले, त्यांचे खूप खूप मनापासून आभार. आणि प्रेक्षकांनीही ते खूप शांतपणे आणि त्याचा छानसा आस्वाद घेतलाय. त्या सर्व प्रेक्षकांचं, रसिक प्रेक्षकांचं मनापासून मी आभार मानते आणि आजचा हा कार्यक्रम इथेच संपवते. Stay tuned till next video and goodbye.